राज्यात पुढील काही तासात पावसाचा जोरदार इशारा देण्यात आला आहे. विशेषतः आज रात्रीपासून मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज रात्री धुळे, नाशिक, नंदुरबार, जळगाव, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांना रात्रीपासून जोरदार पाऊस कोसळणार असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. तसेच या जिल्ह्यांना आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.